नमस्कार, मी आज आहे ना तुम्हाला वाम मच्छीची भाजी करून दाखवणार आहे. आणि ह्या ताईंनी मला सांगितलं का तुम्ही ना वहिनी मला तुमच्या हातच्या भाज्या खूप आवडतात, एखादी तरी भाजी तुमच्याप्रमाणे तुम्ही करून दाखवा. तर आपल्या सगळ्या गावाकडच्या भाज्या तुम्हाला येतात ना वहिनी, त्या बनवा. तर आज मी तुम्हाला वाम मच्छीची काळी भाजी बनवून दाखवणार आहे. हे आहे वाम. आता सर्वात प्रथम मी ही वामची भाजी वाम ही धुवून काढणार आहे आणि त्याच्यानंतर काळा मसाला तयार करणार आहे. आणि ह्या पिवळे वाम ही खाण्याला खूप छान असते आणि पिवळे वामेला चव असते. हे वाम बघा, अशी पिवळ्या पाठीची वाम म्हणते. तर आता ही वाम मी प्रथम आहे ना धुवून घेते आणि मग हिला हळद मीठ लावते. हे बघा, अशी पाट्यावर देते ठेवून, म्हणजे पाणी बी निथरून जाईल. आणि हे बघा, परत अशी घेऊन घ्यायचं नळ चालू करून, म्हणजे सपा 3-4 पाण्याने चांगली स्वच्छ धुतली ना, हे बघा अशी धुवायची, म्हणजे सर्व घाण निघून जाते पाण्याच्या नळाखाली. आपल्याला कसं नदीवर धुवायची सवय असते, नदीवर त्या पाण्याने मोकळं ढाकळं पूर्वी आम्ही तसंच धुवायचो. ही बघा आता वाम ही स्वच्छ धुतली, बघा किती स्वच्छ धुतलेली आहे. हां, अशी आता ह्या वामला मी हळद आणि मीठ लावणार आहे, थोडंसं तेलाची धार टाकणार आहे. ही बघा आता वाममध्ये हळद टाकलंय, अर्धा चमच हळद टाकलंय, अर्धा एक चमच मीठ टाकलंय, वरून एक अर्धा डबके थोडंसं तेल टाकते. वामला पूर्ण आपण हळद आणि मीठ लावलंय आणि हा अर्धा लिंबू कापून ह्याच्यात टाकलाय. आता आपण ह्या वामला झाकून ठेवणार अर्धा तास, तोपर्यंत आपण काळा मसाला तयार करू. हे बघा आता आपण हे ना वाम मच्छीच्या भाजीसाठी हा मसाला काढलेला आहे. तर हा प्रथम घेतला आपण हा सावदा धने, 4 घेतल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार आपण कधी लाल मिरची बी टाकतो, वरून कमी जास्त बघतो. हे घेतलंय खोबरं, हा घेतला लसण आणि थोडीशी बाजरी घट होती आणि बरबट्टासारखं कालवण लागतं मच्छीचं, याचं छान लागतं. ही कोथिंबीर घेतली. आता दोन कांदे घेतले आता, आणि तवा ताप्याला ठेवलाय, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलंय, कारण कांदा लवकर काळा होतो आणि चांगला लागतो, भाजीला चव येते. कांद्याचं टलकर काय काढायचं नाही असं, म्हणजे कांदा लवकर भाजतो आणि टेस्ट बी येते. टाकायचा फोडून असा करून असा हलवायचा, जसं जसं आपण कांदा हलवू ना तसा तसा कांदा भाजत चालतो. चांगला काळसर लालसर भाजायचा, काळा झाला पाहिजे थोडा. हा कांदा आहे ना आता बघा असा लाल चटक भाजून घेतलाय आणि ह्यो चव बाजूने आता करायचा. याच्यामध्ये सर्वात प्रथम हा काळा आपला याचा मसाला टाकायचा, मग त्याच्यानंतर धने, आता हे धने टाकले पण थोडा कोरडा होतो म्हणून थोडंसं तेल टाकते. आणि हे बघा असा हलवून घ्यायचा चांगला, सगळं मिक्स करायचं हे, म्हणजे सगळं त्याच्यात भाजलं जातं, सगळ्यालाच वास येतो, मसाल्याचाच वास सुटतो, म्हणजे भाजी बी खायला वाटते किती खावा अशी. लसण टाकते आता, लसण बी त्याच्यात भाजून घ्यायचा असा. लसण भाजल्यानंतर या 4 मिरच्या या सर्व अशा भाजून घ्यायच्या. याचा असा वास सुटला पाहिजे का पार इथल्या आजूबाजूचा बाया म्हणल्या पाहिजे काय बाय कोणी काय का कोड्यास बनवलं. हा हे बघा, हे मसाला झाला आपला तयार. ते कोथिंबीर टाकायची, हे बघ कोथिंबीर अशी घ्यायची करून, म्हणजे मसाल्याचा बी लागत, तेल बी पुसून निघत तव्याचं. झालं आपल्या खेड्याकडे घडी घट करायसाठी थोडीशी बाजरी टाकायची चवीनुसार. कोणी आहे ना त्याच्यात हे बी टाकतं, डाळ बी टाकता, पण आपण बाजरी टाकतो. थोडीशी टाकायची. आपल्या खेड्याकडे कायचं काय डाळ नसली तर कधी घरात नसलं तर टाकून थोडंसं तेल टाकून अशी भाजून घ्यायची. हा बा लालसर बाजरी झाली, हे बा अशी काढून घ्यायची. हे बघा असं खोबरं भाजायचं गॅसवर. आता काय आपण चुलीवर नाही केलं म्हणून गॅस चाललाय आता जास्त करून, मग गॅसवर असं लालसर भाजून घ्यायचं काळसर खोबरं, कारण खोबरं भाजलं ना खोबऱ्याची टेस्ट बी येते, चवदार लागतं कालवण. खोबऱ्याशिवाय कोणशाला चव नाही. जपा आपला मसाला. आता याच्यात थोडंसं मीठ टाकते. आता प्रथम आपण खोबरं ठेसायचं असं पाट्यावर. आता आपलं खोबरं कसं बारीक झालंय बघा, अब असं बारीक ठेसायचं असं. काळा मसाला घ्यायचा, थोडी कोथिंबीर बी घ्यायचं, 2 टाइम वाटा घ्यायचा ना तो पाट्यावर, जसं वाटता येईल तसं. असं पाणी घ्यायचं, चालू द्यायचा ना खटा खटा खरा खरा पाणी टाकायचं, पण वाटताना म्हणजे लय लवकर वाटतो, नाही तर कवर रगडलं तर रगडत नाही. हे बघा आता ह्यो असा गोळा झालाय ना काळ्या मसाल्याचा, असा एक घसरा मारायचा रपा रपा, सगळं मिक्स होऊन जातं आणि ते चांगलं वाटलेलं. आता ह्यो झाला आपला काळा मसाला. हे बघा केवढा मसाल्याचा गोळा वाटला आहे हो. आता असा काढला का मसाला ताटातच धुवायचा, पाट्यावर नाही धुवायचा. मग आता हे पाणी असं वाटायचं, याच्याशिवाय चव नाही येत बरं का, बारीक वाटलेला असतो ना खूप, मग टेस्ट चव लागते याने. याला म्हणत्या पाटावरचा काळा मसाला. बघा कसा वाटलाय गोळा. कढईत ना हे उकळ्या जास्त नाही तेल टाकायचं बरं का हो, जेवढं लागत ना तुम्हाला तेवढं टाकायचं. हे थोडासा तरीसाठी लाल मसाला टाकायचा, साधी मिरची पावडर येते हा. त्याच्यानंतर हा मटन मसाला, कढीपत्ता आणि असं लाल, म्हणजे याने काय होतं तरीले छान येते तरी. आता त्याच्यावर सोडायचा हा मसाला. आता याच्यात आहे ना हे असं थोडं मसाल्याचं पाणी आहे ना, ते पाणी टाकायचं याच्यात. परत तो मसाला असा चांगला हलवून घ्यायचा. असं मसाला हलवला ना परत गदगदा असा शिजवायचा, म्हणजे त्याच्यातला सगळा मसाला शिजला जातो आणि त्याने खायला चवदार लागतं आणि तरीवर येते, तर मग भाजी किती खावा वाटतं. पहा मसाला कसा भाजलाय, पहा कसा गदा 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 शिजतोय चव बाजूने, आणि कसे तरी आली त्याच्यात भारी लालसर. आता याच्यात आहे ना या बा मच्छी पाहून जर अर्धा किलो असली तर त्याला अर्धा तुम्हाला जेवढा रस्सा ठेवायचा तेवढं पाणी ठेवायचं टाकायचं. आता हे पहा गरम पाणी त्याच्यात टाकते हे ताण भरून. आता हे असं हलवून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं. आता याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकायचं, कारण हा बा वामला बी लावलेलं आहे मीठ आणि मसाल्यात बी, आणि थोडे तरीला का टाकावं तरी बी येते आणि रश्याचं ना चवदार लागते, म्हणून मग त्या रश्याला मीठ टाकावं लागतं थोडंसं. आता याला उकळी येऊन द्यायला झाकण ठेवते थोडंसं. उकळी आली का मग मासे सोडायला आपल्याला हे त्याच्यात. हे बघा आता याला उकळी आली, बघा उकळी आली, कशी गदा गदा उकळी आली बघा. असं हलवून घ्यायचं, म्हणजे गड बीट काय बघायचं. हे बघा उकळी आली याला. आता याच्यात आपण वाम सोडायचे अशी वांबाचे खांड, हा बा एक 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 असे सर्व वांबाचे खांड. आणि थोडासा गॅस बारीक करायचा. चुलीवर जर असलं तर चुलीचे लाकडं थोडं मागं ओढून घ्यायचे. आता याच्यात थोडंसं उकळून द्यायचं. आता गॅस थोडासा वाढवायचा. परत एकदा वाटलंच थोडंसं हलवून बघायचं बा, असं गड बीट काही खारट आणि हे असं खारट आणि बघायचं, असं हातावर घ्यायचं असं चाटायचं, कारण आपण नुसतं असं बघतो असं त्याने काही समजत नाही. असं टाकलं का असं चाटलं का मस्त मस्त पूर्ण जिभेला लागतो हा.
हा बा, झाले आपली वामची काळी भाजी आणि घमघमाट वास सुटलाय काळ्या वामचा. हे पा, तरीन बिरीन काय भारी वाटती पा, खायला तसं तोंडाला पाणी येईल ना. आणि सर्दी असली तर सर्दी जाण्याचा रस्सा बी थोडासा प्यायचा. थंडीमध्ये लोकांना रस्सा प्यायचे पूर्वी. आता गॅस बंद करते. हे बघा आपलं हे वामचं काळ्या मसाल्याचं कोड्यास आणि एकदम झणझणीत हा कांदा आणि ही भाकर आणि हा भात. जर तुम्हाला आवडलं पोळीबरोबर बी खाऊ शकता आणि बाजरीच्या भाकरीबरोबर बी, ज्वारीबरोबर बी खाता, झणझणीत आणि तोंडाला असं पाणी येईन. ही माझी रेसिपी बघा. याच्या पुढची रेसिपी लवकरच मी आणते.